नमस्कार मित्रांनो, आज 9 मे. आज महाराष्ट्रातील या 11 जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार वादळी पावसाचा अलर्ट आहे, तर काही जिल्ह्यांना गारपिटीचा देखील अलर्ट आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज दुपारनंतर वातावरणात बदल होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रात्रीपर्यंत मध्यरात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पुढे जाण्यापूर्वी दररोजप्रमाणे विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आज विदर्भापासून इकडं तामिळनाडू तसेच कर्नाटकपर्यंत एक हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे आज दुपारनंतर राज्यात वातावरणात बदल होणार आहे. मराठवाड्यात देखील वातावरणात बदल होण्याची शक्यता आहे. तसेच नाशिक विभागामध्ये देखील आज काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर विभाग तसेच इतर भागामध्ये देखील ठिकठिकाणी पावसाची शक्यता आहे. हा पाऊस नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये बघायला मिळेल पुढे आपण बघणारच आहोत. सध्या स्थितीला सूर्य तळपल्याने राज्यात बहुतांश भागामध्ये कमाल तापमान 42-43 अंशाच्या पुढे जाऊन टेकले आहे. काही भागांमध्ये मागील 24 तासामध्ये सोलापूर येथे उच्चांकी तापमान 44.1 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. ब्रह्मपुरीला देखील 44.1 अंश सेल्सिअस तापमान नोंदले गेले. तसेच वर्धा, वाशिम, बीड, अमरावती, अकोला या भागांमध्ये बहुतांश ठिकाणी जे काही कमाल तापमान आहे ते 43 अंश, तर बऱ्याच भागामध्ये 43.1, 43.2 अंशाच्या दरम्यान तापमान बघायला मिळाले. आज दुपारनंतर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना वादळी पावसाचा येलो अलर्ट आहे, तर काही ठिकाणी गारपिटीचा देखील अलर्ट देण्यात आला आहे. पावसाचं स्वरूप जे आहे मित्रांनो आज थोडंसं वेगळं आहे. नागपूर विभागामध्ये तसेच नाशिक, मराठवाड्यात देखील काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये ठिकठिकाणी मध्यम तर भाग बदलत तुरळक ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळेल. जोरदार पाऊस तुरळक ठिकाणी आहे. वादळी वाऱ्यासह, विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या परिसरामध्ये आहे. ठिकठिकाणी भाग बदलत जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. या व्यतिरिक्त अमरावती विभागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तसेच मराठवाड्यात काही भागांमध्ये आज पावसाचा जोर राहील. अमरावती विभागातील वाशिम, पुसद तसेच आसपासचा परिसर, इकडे बुलढाण्याच्या आसपासच्या भागामध्ये, घाटमाथ्याच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस जोरदार वाऱ्यासह दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील एकदम कडेचा दक्षिण आणि पूर्व परिसर, त्यामध्ये हिंगोली, नांदेड, त्याचबरोबर इकडं पारली, परभणीतील सैलू या भागांमध्ये वातावरणात बदल होईल. दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच लातूर, नांदेडच्या काही काही परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा जोरदार वाऱ्यासह पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
आज राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल. दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात जे काही वातावरण आहे, ढगाळ वातावरण आहे, ते राज्याच्या बहुतांश भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये काही काही ठिकाणी आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. जोरदार वाऱ्यासह हा पाऊस राहील. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, वाडा आसपासचा परिसर या परिसरामध्ये ठिकठिकाणी आज पावसाची शक्यता आहे. या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये देखील दुपारनंतर काहीसा वातावरणात बदल होईल. पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण तुरळक ठिकाणी वाऱ्यासह या परिसरामध्ये देखील पाऊस बघायला मिळू शकतो. नंदुरबार आणि नंदुरबारचा एकदम कडेचा उत्तरी परिसर या भागांमध्ये एक दोन ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. जोरदार वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. सेंधवा, बारवा आणि एकदम कडेचा जो काही उत्तरी बाउंड्री लगतचा भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. आज पुणे विभागाला देखील अलर्ट आहे. पुणे विभागामध्ये देखील आज काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. पुणे आणि पुण्याच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळू शकतो. आज रात्रीपर्यंत चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये तुरळक ठिकाणी गारपीट देखील होऊ शकते. नागपूर विभागामध्ये तुरळक भागामध्ये गारपिटीचा देखील अंदाज आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आसपासच्या परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. काही काही ठिकाणी खूप जबरदस्त वादळी पाऊस तसेच पावसामध्ये काही ठिकाणी गारपीट देखील होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आज दुपारची अपडेट देखील मिळणार आहे. दुपारी 12ची अपडेट अवश्य बघा. यामध्ये काही बदल झाला तर त्या अपडेटमध्ये आपण देऊच. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.